लाडक्या बहिणींनो, सर्वांनी ना एकतीस तारखेपर्यंत के वाय सी करा. जरी एकतीस तारखेपर्यंत के वाय सी झाली नाही तुमची तर हप्ता बंद होणार आहे. हो, हप्ता बंद होईल, त्यामुळे के वाय सी करा. आणि के वाय सीमध्ये मोठा बदल झालेला आहे, तो तुम्हाला चांगलाच माहीत आहे. आणि ते ऑप्शन देखील आता आले. आता हे बघा, तुम्ही जरी के वाय सी करायला गेले ना लाडक्या बहिणींनो, पती वडील हयात नसतील तर आता एकदम ऑप्शन तिथे देण्यात आलं आहे, तसं ऑप्शन आलेलं आहे तिथे. हे बघा, घटस्फोटित महिला असेल तर घटस्फोटितवरती तुम्हाला क्लिक करा, टिक मार्क करायची आहे. त्यानंतर पती यांचं निधन झालेलं असेल तर असं यावरती टिक मार्क करायचं आहे. पती हयात आहेत का, तर पती हयात असतील तर यावरती टिक मार्क करायचे, असं ऑप्शन तिथे देण्यात आलं आहे. त्यानंतर पुढील पेज ओपन होईल, ते काही पर्याय असतात जे पर्याय निवडून तुम्ही के वाय सी करू शकता. ओके, तर हे पर्याय आलेले आहेत के वाय सीचे.